नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी नवीन पेन्शन धोरण 31 मे पासून मोठे बदल होणार, जाणून घ्या संपूर्ण माहिती, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, आपल्या देशात वृद्धांचा आदर आणि काळजी हा आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. वृद्धांचे जीवन आदरणीय आणि एकदम सोपे व्हावे यासाठी सरकार प्रयत्न करीत आहे. या नवीन पेन्शन धोरणात काय बदल केले जात आहेत आणि आपल्या वडीलधाऱ्यांचे काय फायदे आहेत ते आपण पाहूयात. नवीन पेन्शन धोरणाचा हेतू ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक सुरक्षा मजबूत करणे हे सरकारच्या या नवीन पेन्शन धोरणाचे मुख्य उद्दिष्ट आहे. आतापर्यंत बऱ्याच पेन्शन योजना आल्या, परंतु त्यांना पारदर्शकता, प्रक्रियेची जटिलता आणि पेन्शन रकमेमध्ये असमानता यासारख्या समस्या आहेत. या नवीन धोरणाद्वारे सरकारला या सर्व समस्या सोडवायच्या आहेत, जेणेकरून सेवानिवृत्तीनंतरही आपले वृद्ध आदरणीय जीवन जगू शकतील आणि आर्थिक समस्यांपासून मुक्त होऊ शकतील. 31 मे पासून मोठे बदल. नवीन पेन्शन धोरणात बरेच महत्त्वपूर्ण बदल केले जात आहेत. सर्वात मोठा बदल म्हणजे किमान पेन्शनची रक्कम दरमहा 3000 रुपयांवरून 5000 रुपये झाली आहे. हे ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन गरजा आणि वैद्यकीय खर्चाची पूर्तता करण्यास मदत करेल. या व्यतिरिक्त दरवर्षी महागाई दरानुसार पेन्शनची रक्कम आपोआप वाढेल, ज्यामुळे महागाईचा परिणाम कमी होईल. पेन्शनची पात्रता वयोमर्यादा 60 वर्षांवरून 58 वर्षे करण्यात येणार आहे. यासह लोकांना आधीच पेन्शनचा फायदा मिळेल. तसेच पेन्शनसाठी अनुप्रयोग प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल आहे, जेणेकरून अनुप्रयोग घरातून केला जाऊ शकेल. जीवन प्रमाणपत्राची नवीन प्रक्रिया. सध्या पेन्शनधारकांना दरवर्षी त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी बँकेत जावे लागते, जे वृद्धांसाठी बऱ्याचदा कठीण असते. नवीन पॉलिसी अंतर्गत आता लाईफ प्रमाणपत्र मोबाईल फोनवरून सबमिट करता येते. हे वृद्धांना लांब रांगेत उभे राहून बँकेत जाण्याच्या समस्येपासून मुक्त करेल. एकट्या वृद्धांसाठी विशेष सुविधा. नवीन पेन्शन धोरणातील एक महत्त्वाचा उपक्रम वरिष्ठ सहकार्य म्हणून घेण्यात आला आहे. हे विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे, ज्यांना मुले किंवा कुटुंबे नाहीत. या योजनेअंतर्गत एकट्या वृद्धांना अतिरिक्त सहाय्य आणि काळजी सेवा प्रदान केल्या जातील. यामुळे त्यांच्या वृद्ध वयात त्यांना पाठिंबा नसल्याचे जाणवणार नाही. महिला पेन्शनधारकांसाठी अतिरिक्त फायदे. नवीन पेन्शन धोरणात महिला निवृत्तीवेतनधारकांसाठी विशेष तरतुदी केल्या आहेत. आता महिला पेन्शनधारकांना दरमहा 500 रुपयांचा अतिरिक्त फायदा होईल. हे चरण लिंग समानतेच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण उपक्रम आहे.
आणि ज्येष्ठ महिलांना आर्थिकदृष्ट्या अधिक सामर्थ्यवान बनवेल. नवीन योजनेचा भाग कसा व्हावा? नवीन pension धोरणाचा लाभ घेण्यासाठी अधिकृत वेबसाईट किंवा जवळपासच्या कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट देऊन अर्ज केला जाऊ शकतो. अर्जासाठी आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, वय पुरावा आणि बँक पासबुक यासारख्या कागदपत्रे आवश्यक असतील. डिजिटल चेहरा सत्यापनानंतर अर्ज स्वीकारला जाईल आणि pension रक्कम थेट बँक खात्यावर पाठवली जाईल. नवीन pension धोरण ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणणार आहे. वाढीव pension रक्कम, साध्या अनुप्रयोग प्रक्रिया, डिजिटल लाईफ प्रमाणपत्र आणि विशेष समर्थन सेवा आपल्या वृद्धांचे जीवन अधिक आदरणीय आणि आनंददायक बनवतील. तुमच्या कुटुंबामध्ये 58 वर्षांपेक्षा जास्त वयाचे ज्येष्ठ नागरिक असेल तर या योजनेचा फायदा घ्या. आमच्या वडीलधाऱ्यांची काळजी आणि आदर ही आपली सामाजिक जबाबदारी आहे आणि हे नवीन pension धोरण या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी कृपया अधिकृत वेबसाईट किंवा जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरशी संपर्क साधा. धोरणात्मक नियम आणि फायदे कालांतराने बदलू शकतात. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.